सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव ईश्वर कृष्ण चौधरी. इयत्ता मी दुसरीमध्ये शिकत आहे. मी आज शिवाजी महाराजांचं भाषण पाठ करून दाखवणार आहे. आज 19 फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा, शिवाजी महाराष्ट्र यांची जयंती साजर करीत आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला.
30
त्यांच्या आईचे नाव जिजाबाई आणि वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले होते. त्यांनी मराठा साम्राज्याची
स्थापना केली.
स्थापना केली. छत्रपती शिवाजी महाराजांची हे एक शूर आणि आदर्श आदर्श राजा होते.
आदर्श
सर्वांना एव जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र. आले किती, गेले किती, उडून गेला भरारा, संपणार नाही मी संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा. अरे हजार असतील, हजार असतील असे धर्म, हजार असतील लाखो, सर्व लाख लाख असतील जाती, लाखो सर्वांना एकत्र गुंफणारा एकच राजा छत्रपती. धन्यवाद.
डबल.
धन्यवाद.